Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि बघता बघता आठ दिवस संपले आहे, कारण उद्या आहे श्रावणातील दुसरा सोमवार. आणि ज्यांना मागच्या आठवड्यात सेवा करणं शक्य झालं नाही, अर्थात त्यांच्यासाठी उद्याचा दिवस आहे. फक्त उद्याचा दिवस नव्हे तर अख्खा श्रावण महिना हा सेवेसाठी असतो. आपण सेवा भरभरून करू शकतो, आपण सत्यनारायणाच्या सेवा करू शकतो, या व्यतिरिक्त रुद्राभिषेक करू शकतो, शिवलीलामृतचा पाठ करू शकतो. जे तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच करू शकतात. या व्यतिरिक्त काहीही शक्य झालं नाही तर नामस्मरणाला तर कुठलंच बंधन नाही, नामस्मरण तर तुम्ही करूच शकतात. आता ह्या झाल्या सेवा, पण यासोबतच काही उपाय देखील आहे. आता उपाय आपण मागच्या आठवड्यात जाणून घेतलेले आहे, ते तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या swami sutra चॅनलवर नक्कीच एकदा भेट द्या आणि ते व्हिडिओ देखील बघा. आता आजचा जो विषय आहे ना तो फक्त आणि फक्त इच्छापूर्तीसाठी आहे. कारण आपण मनुष्य प्राणी म्हटलं तर आपल्या असंख्य अशा इच्छा असतात. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा आपोआप निर्माण होत असते, पण त्या इच्छेला देखील कुठेतरी पूर्णविराम द्यायला हवा, त्याशिवाय आपल्याला सुख काय आहे हे समजणार नाही. पण कसं असतं ना, एखादी गोष्ट असते, खरंच त्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतो, मेहनत घेतो, खूप कष्ट करूनही ती इच्छा पूर्ण होत नाही, मग आपलं मन उदास राहू लागतं आणि मग आपल्याला देवावरही शंका येते, मी एवढे प्रयत्न करतो तरीही माझ्या वाट्याला अपयश का, असा प्रश्न आपण नक्कीच आपल्या भगवंताला विचारत असतो. पण बघा, प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते, आपल्याकडे संयम असणं देखील गरजेचं आहे. पण तरीही तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर इच्छापूर्तीसाठी काय करायचं आहे हे आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पण बरेच जण काय म्हणतात की सेवा करायची आणि मग आपली इच्छा सांगायची, मग तो स्वार्थीपणा झाला. हे बघा, आपण याला स्वार्थीपणा म्हणू शकत नाही, कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतो किंवा कष्ट घेतो ना, तेव्हा आपल्याला तो अधिकार असतो आपल्या भगवंताकडे काहीतरी मागण्याचा. माझ्या कष्टाला फळ दे इतकं सांगण्यासाठी तर नक्कीच आपण भगवंताकडे जाऊ शकतो, आणि जर आपण मेहनत घेत असू तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ देखील मिळणार आहे. पण तेच जर आपण काही पद्धती वापरून केलं किंवा काही गोष्टींचा अवलंब करून जर आपण त्या गोष्टी केल्या तर त्याची जी फळप्राप्ती आहे ती लवकरात लवकर होत असते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. इच्छापूर्तीसाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे हे सविस्तर तुम्हाला आज समजणार आहे. फक्त इच्छा ठेवताना ही निर्मळ आणि स्वच्छ असावी. दुसऱ्यांना दुखावण्याच्या हेतूने, दुसऱ्यांचं नुकसान करण्याच्या हेतूने इच्छा कधीही धरू नये, ती कधीही पूर्ण होत नाही. या व्यतिरिक्त जी इच्छा तुम्ही मनात ठेवली आहे त्यासाठी प्रयत्न करणं हे तुमच्या हातात आहे, बाकी प्रयत्नांना यश देण्याचं काम मात्र भगवंत नक्कीच करणार आहे. तर चला जाणून घेऊया नेमकं पद्धत काय आहे. बघा, आपण जेव्हा भगवान शंकरांच्या मंदिरात जातो तेव्हा आपल्याला सर्वप्रथम नंदी महाराजांचं दर्शन होत असतं. एखादी व्यक्ती नंदी महाराजांचं दर्शन न घेता जेव्हा शिवपिंडीकडे जाते, भगवान शंकरांना नमस्कार करते, आरती करते, सगळं काही करते, पण तरीही ते भगवान शंकरांना मान्य होत नाही. कारण मुळातच भगवान शंकरांनी नंदीला वरदान दिलेलं आहे की जो भक्त नंदीचं दर्शन घेईल, नंदीला नमस्कार करेल, त्याचाच नमस्कार माझ्यापर्यंत पोहोचेल. म्हणून आपल्याला सर्वप्रथम नंदी महाराजांचं दर्शन घेणं खूप गरजेचं असतं. जसं आपण स्वामींच्या केंद्रामध्ये गेल्यावर सर्वप्रथम औदुंबराचं दर्शन घेतो, औदुंबराला प्रदक्षिणा घालतो, तसंच काही या ठिकाणी आहे. त्यातली त्यात इच्छापूर्तीसाठी जर आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जात असू तर बघा, भगवान शंकरांची तपश्चर्या चालू असते आणि तपश्चर्या चालू असताना त्यांना कुणीही मध्ये त्रास दिलेलं चालत नाही किंवा आपण जे काही सांगतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. मग ते पोहोचवण्याचं काम कोण करतं तर नंदी महाराज करत असतात. म्हणून आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर आपल्याला नंदी महाराजांशिवाय पर्याय नाही. पण मग नंदी महाराजांकडून इच्छा पूर्ण कशी करून घ्यायची तर बघा, जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाता तेव्हा आपल्याला एक लोटा जल म्हणजे एक तांब्यामध्ये पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता हे पाणी घेऊन गेल्यानंतर मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तर नंदी महाराजांनाच नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर मध्ये जायचं आहे. आता मध्ये गेल्यानंतर काय करायचं, आपण जे पाणी घेऊन गेलो आहोत ना ते पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. पण हे संपूर्ण पाणी अर्पण न करता त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मध्ये बसून ज्या काही सेवा करायच्या आहे, तुम्हाला जे मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे ते तुम्ही म्हणू शकतात, पण ते झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला नंदी महाराजांकडे यायचं आहे. आता तिथे आल्यानंतर जे पाणी आपण तांब्यामध्ये ठेवलेलं आहे ना ते पाणी नंदी महाराजांच्या पायावर टाकायचं आहे. आता पायावर टाकल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये इच्छा सांगायची आहे. पण नंदी महाराजांच्या कोणत्या कानात इच्छा सांगावी तर फक्त आणि फक्त डाव्या कानातच इच्छा सांगायची आहे. डाव्या कानामध्ये इच्छा सांगताना जेव्हा आपण खाली वाकतो ना तेव्हा आपल्या हाताने आपला चेहरा थोडासा झाकून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने नंदी महाराजांच्या कानात इच्छा सांगायची आहे. आता ही इच्छा सांगण्यापूर्वी आपल्याला ओम म्हणायचं आहे. ओम. आता ओम म्हटलं ना तर खूप महत्त्वाचा शब्द आहे. प्रत्येक मंत्राच्या अगोदर ओम लावलं जातं. या व्यतिरिक्त ब्रह्मांडामध्ये जो आवाज घुमतो ना तो देखील ओम असाच असतो, म्हणून ओमला खूप महत्त्व आहे. यानंतर ओम म्हटल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे, पण यासोबतच अजून एक नाव आपल्याला घ्यायचं आहे. ते नाव म्हणजे सुयशा. बघा, आता सुयशा कोण होती तर नंदी महाराजांची पत्नी होती आणि भगवान शंकरांनी नंदी महाराजांना त्यासोबतच सुयशा दोघांनाही वरदान दिलेलं आहे. जिथे नंदी महाराज असतील तिथे सुयशा ही असतेच असते. नंदी महाराज आपल्याला डोळ्याला दिसतात म्हणून आपण त्यांना नमस्कार करतो, पण सुयशा मात्र कोणालाही दिसत नाही, त्याबद्दल फारशी कोणाला माहिती नाही, म्हणून आपण त्यांचं नाव घ्यायचं विसरून जातो. पण जर आपण सुयशाचंही नाव घेऊ तेव्हा नंदी महाराजही प्रसन्न होतील आणि जेव्हा नंदी महाराज प्रसन्न होतात तेव्हा आपोआपच आपली इच्छा भगवान शंकरांपर्यंत पोहोचवली जाते आणि ती इच्छा पूर्ण देखील होते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही भगवान शंकरांकडे, नंदी महाराजांकडे तुमची इच्छा सांगून बघा. मग तुमची इच्छा कुठलीही असो, नोकरीची इच्छा असो, लग्नासंबंधी काही इच्छा असो, या व्यतिरिक्त अजून कुठलीही तुमची जी काही इच्छा असेल, शैक्षणिक असू द्या, आर्थिक असू द्या, तुमच्या समस्येला अनुसरून जी काही तुम्ही इच्छा सांगणार आहात ती त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्ही हे एक छोटंसं काम करून बघा. उद्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे, तुम्ही उद्या केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळही लवकर मिळेल. उद्या नाहीच जमलं तर श्रावण महिना आपल्याकडे संपूर्ण आहे आणि तेही शक्य झालं नाही तर जेव्हा जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाणार आहात तेव्हा तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. याचा लवकरात लवकर तुम्हाला सकारात्मक रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या संबंधी जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करून आवर्जून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.